पूर्ण झाडा माडा सर्व हलतायत. बाप रे, इतका हवा सुटलाय ना. आता ना आमच्या गॅलरीमध्ये आलोय आणि हा बघा सर्व ना कपडे वगैरे सर्व इकडे तिकडे उडायला लागलेत. हे बघा लाइटनिंग पण व्हायला चालू झालं आहे बघा, पुढं गडगडतंय आतमध्ये, ढगांचा गडगडाट ऐकायला येतोय. लाईट गेल्या ना आतमध्ये तर दिव्यामध्ये तेल भरताय बघता, एन वक्तला सगळा बघायला लागतो. अरे अर्णवने साबण पण आणलं, हा फुल तयार इथंच. अबा हे पाऊस बघ जोर जोरात, पाऊस बघ जोर जोरात यायला लागला. हा बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता ना संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि अचानक ना सकाळपासून म्हणजे वातावरण झालंच होता पावसाचं आणि अचानक आता पाऊस बारीक बारीक लागायला चालू झालेला आहे आणि भारी वाटतंय असं बघायला गेलो तर वातावरण ना क्लायमेट पण मस्त झाले. संध्याकाळची वेळ आहे, आता जवळपास सहा वाजतायत आणि <laughs> सोबत बघताय अर्णव आहे. अर्णव,
हाय.
आपल्या कोकणातला पहिल्या पावसाची सुरुवात झालेली आहे बघताय पूर्ण ना. हे बघा आमचे पत्रे वगैरे भिजतात हे बघा, आणि सर्व आता कपडे वगैरे उचलायची लगबग चालू आहे सर्वांच्या घरी. मोबाईलमध्ये तुम्हाला ना दिसत नसेल, एकदम बारीक पाऊस पडतोय. पावले पण करायला सुरुवात झाली आता. पत्र्यांचा आवाज आहे का बघा, वरती ढग बघा पूर्ण काळा काळा करून टाकलंय बघा. ढगाळ वातावरण पूर्ण ना क्लाउडी वातावरण झालंय. वा मस्त गावचा नजारा बघा कसला भारी आहे. इकडे बघा पूर्ण ना जमीन ओली झाली आणि मातीचा ना हलकासा सुगंध सुटलेला आहे पाऊस पडल्याच्या नंतरला. बघताय पावले पण आता गलायला चालू झालेले आहेत आणि पुन्हा ना आता संध्याकाळची वेळ आहे, जवळपास साडेसहा वाजतायत आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाची सुरुवात झालेली आहे. आजी बाबा पण आमची वटीवर बसलेत. आजी पाऊस चालू झाला हा, अचानक पाऊस आला. सकाळपासून ना वातावरण चालूच होता, असं ना क्लाउडी वातावरण झाला होता आणि वाटतच होतं सर्वांना की पाऊस येणार आहे आणि संध्याकाळच्या दरम्यान डायरेक्ट पावसाची सुरुवात झाली. पूर्ण ना ढगांचा आवाज येतोय, पूर्ण गडगडायला लागलाय आता, विजा वगैरे कडकडायला लागल्यात. आजीची पण लगबग चालू आहे इकडे, आता ड्रम वगैरे उचलून आणला. आजी पाऊस आला तो कपडे बिपडे उचलायला झालं,
साडी आमची भिजली pawsala.
मग फाटी बिटी भिजली इकडे बघा. काकीने ते फाटी वगैरे उचलली, ती सर्व फाटी भिजली बघा. अचानक पाऊस आल्यानंतर अशी लगबग असते, सर्व उचला उचल ना आजी.
हो, ती ती भिजला, तो सगळा भिजला माझा.
मग
मग काय करू?
हो हा टीप पण उचलून आणला.
हम्म, ती पानला उचलून
सकाळी आजी वाटतच होता ना
मग सकाळी वाटत होता.
पाऊस येत आहे तो.
हम्म, होता ना मारी बजावला.
हा वातावरण झालाच होता पावसाचा आणि संध्याकाळी पावसाची सुरुवात.
हम्म. सुरुवात झाली.
हा बघा अंगण बघा आमचा, सारवलेला अंगण होता आणि आता सर्व भिजलंय.
आमच्या अंगणा हो
आली पाणी घेऊन गोलू.
त्याला घेऊन आलीस.
तनू कुठे आहे? येते ना मागून. गोलू, तनू आणि आई पाणी आणायला गेलेले.
आपला नव्हे आणायला
भिजली अर्धी गोलू. तेव्हा इकडं आजीची फाटी बिटी भिजली ती, ती पण उचलायची आहेत आता. सर्व उचलायला कोण नाही, कसा ठेवली तिथे, जे चुलीपुरती पाहिजे तेवढी उचलून आणले. हे बघा इकडे सगळी ही फाटी आहेत, सगळी भिजली. आता सर्व घरात आणायला लागणार. जेवढा नाही बारीक बारीक पाऊस चालू झालाय पण जास्त नाही
लागतात पाऊस.
लागताय पाऊस. हा बघा ना बारीक बारीक आहे जी.
येतात पाऊस लागतात.
रात्री जोरात आला तर नाही तर व्हायचं वांद. मग मग सगळ्या तिथल्या तिथेच ना आजी.
हो आमचं वाढलं होती. हो त्यातल्या त्यातच आहे.
मग
पाऊस आला की जाल खाली आम्हाला नेल भाऊ.
<laughs>
आमच्या पर्याला जवळ पर्याय आहे.
हम्म परे जवळ इथं पूर्ण ना पाणी भरतो पाऊस आला की. हे बघा तनू पण आले पाणी भरून. इकडे अर्णव मागे, अर्णव ड्रम घेऊन गेलेला. ताई कुठे राहिली? ताई येते ना मागून? ताई मागून येते, ताई आणि आई मागून येतात. आली असेल ताईला तर जाताना इथून बघितलेली. हो आलो आलो. ताई आणि आई तिकडून येत आहे. भिजली नाही ना? हा भिजली नाही ना? चला आता मी ना बाहेर आलोय गावात, बघतोय कसं क्लायमेट झालेलं आहे. आणि सोबत तनू आहे, तनू, गोलू आणि अर्णव आहे. जरा बघतोय कसं आता ना हवा पण पूर्ण सुटायला लागले. जरा समुद्राच्या इथे जाऊन बघतोय की काय आहे, कसं आहे वातावरण. इकडून क्लायमेट बघा कसा दिसतोय. त्या साईडला बघतोय ना पूर्ण धुके झालेत, पूर्ण वाईट वाईट भाग दिसतोय. हा पूर्ण डोंगर भाग आहे आणि त्या साईडला पूर्ण वाईट झालाय, म्हणजे त्या साईडला आता बहुतेक पाऊस गेलाय. आता आमच्या इकडे ना जवळपास चांगला लागत होता, म्हणजे खूप स्पीडने पडत होता. आता हलकासा बारीक पडायला चालू झालाय. आणि चला जरा समुद्राच्या इथे जाऊन बघूया काय वातावरण झालंय ते. आता स रात्री धोधो पडायला नको म्हणजे झाला. सर्व तिथल्या तिथे सर्व सामान वगैरे आहे ना, तर सर्व आता पूर्ण धावपळ करायला लागेल रात्री जोरात जर पडायला चालू झाला तर. आणि हलकी हलकी मस्त हवा पण सुटते. हा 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 भारी जबरदस्त. ते ना आता विजा पण कडकडायला लागलेला आहे, ढगांचा पूर्ण गडगडाट ऐकायला येतोय. आणि अर्णव बोलतोय आंघोळ करायचंय त्याला. अर्णव पहिल्या पावसात आंघोळ, पहिल्या पावसात आंघोळ,
हो.
आंघोळ नाही, इथे बघायला चालली होती दऱ्यावर.
नाही असंच बघून आली, जास्त पुढे नाही जाणार. आता आलोय आम्ही आमच्या नदीच्या इथे आणि थोडासा जोरात आता पाऊस पडायला चालू होतोय आणि हवा पण एकदम सुसाट चालू आहे. मला वाटलं लवकर जायला लागेल, तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो आणि लवकर निघूया, नाही तर आपल्याला भिजायला लागेल पूर्ण पावसात. हा बघा टी शर्ट पण हळूहळू आता ना ओली व्हायला चालू होते. आमच्या गावाचा व्ह्यू कसा आहे आणि पूर्ण ना ह्या साईडला मंडळी, ह्या साईडला धुक्याचं वातावरण आहे, पूर्ण वाईट वाईट भाग झालाय आणि पाऊस आता जवळपास त्या साईडला सरकलाय. आणि हा इकडे असा आमच्या गावचा नजारा, ही आमची गावची खलाटी आहे. आणि ह्या साईडला ना ही आपली नदी आहे, नदी बघते भरती झाली जवळपास, आता हळूहळू पाणी उतरायला चालू होईल. मी हलकासा भिजला. आणि इकडे ना होळी लागले, आपला होडीवाला असतो तर तो इकडे, त्यांना पण आता जायचं आहे पलीकडे. आता आपल्याला भेटलेले शाळेच्या इथे, ते आता होडी घेऊन केळशीला जाणार. जवळपास आता ओटी व्हायला चालू झालेलं आहे. करायलीच नाही ना? हा हवा बघा किती सुटले. <laughs> चला चल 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 लवकर चला, आता पाऊस नाही तर मुसळधार चालू झाला ना इथं आपण पूर्ण भिजू. शाळेच्या इथं बघा कसला वारा सुटलाय बघा, पूर्ण झाडा माडा सर्व हलतायत. बाप रे इतका हवा सुटलाय ना पूर्ण. हे बघा हे बघा झाडा पूर्ण हलतायत. आता आंबा पण पडला, आम्ही आंब्याच्या इथं होतो, आंबा डायरेक्ट वरतून पडला झाडावरून, इतकी हवा सुटले. आणि इकडे आपल्या ही विहीर आहे आमच्या गावातली, बामणाची बाव, ह्या विहिरीचं नाव आहे बामणाची बाव. चला फायनली घरी आलोय आता. आणि अजून पण बारीक बारीक पाऊस चालू आहे. आंबा भेटला एक आंबा दाखव ना, हवा एक पडलेला आंबा भेटला, हवेन पूर्ण पडला. चला ना अरे दादा, दादा आजच मुंबईवरून आलाय. चला फायनली घरी पोचलोय आता. हम्म बघा क्लायमेट कसं झालंय पूर्ण, आता ना अंधार अंधार व्हायला चालू झाले. वारा सुसाट यायला लागला, वारा सुसाट यायला लागला पूर्ण समोर.
हो, हवा बघ किती, त्या माड बघितलंस किती हलता येत.
हो तिथे जाऊन आले आम्ही, आंबा एक पडलेला भेटला.
हो, तिकडे खाली गेला. काय बोलत आता
हो
हा अर्णव.
मुंबईचा वादळ गेला आणि आता गावाला वादळ आलाय.
आता हवा आली ना.
हवा
हम्म
हवा आणि पाऊस पण.
आता आलाय कमी, दुपारी उठला आता म्हणजे तीन साडेतीनच्या दरम्यान.
हा,
आता कमी आलाय ना, इकडे इकडे वारा यायला लागले.
आता इकडं वारा आहे आणि पाऊस पण आहे.
मंडळी घरी आलो ना आणि पूर्ण भिजले, केस वगैरे सर्व भिजले. आणि आता ना घरी लाईटी पण गेलेल्या आहेत, तर आता दिवे लावायला लागणार आहेत. तर पावसाचं वातावरण आहे, त्यात लाईटी पण गेल्या, तर अजून मोठा प्रॉब्लेम. आता संध्याकाळचे दिवे वगैरे लावू, बत्ती पण वगैरे करायची आहे आणि काळोखातून आज जेवण होणार आहे आपलं. मंडळी आता ना आमच्या गॅलरीमध्ये आलोय आणि हा बघा सर्व ना कपडे वगैरे सर्व इकडे तिकडे उडायला लागलेत. हे बघ, हे कपडे पण आम्हाला आता काढायचे आहे. हे बघा सगळा पसारा झाला, इकडे तिकडे सगळा वावर झाला. हे काढून घे सगळे कपडे. आवरती पंखा पण उचलायला लागेल आता, पंखा पण आपोआप फिरत होता हवेन.
सगळं उचल. ते कपडे काय खाली न्यायला लागतील.
आणि इथून बघा,
हा,
हे बघा हवा कसली सुटलंय बघा. आमच्या गॅलरीतून व्ह्यू आहे. बघते पूर्ण संध्याकाळ आता काळोख हळूहळू अंधार व्हायला चालू झालंय. अशी लगबग असते अचानक पाऊस आला की.
मग एवढा हवा.
हा इकडे देवळाचा वरती देवळात आज मीटिंग पण आहे, तर सर्व वरती मीटिंगला गेलेत. आता ना हवा पण एकदम जोरजोरात चालू झाली आणि पाऊस पण एकदम मुसळधार लागायला सुरुवात झाली. बघताय आवाज येत असेल तुम्हाला पावसाचा, बघा एकदम musaldhar paus, बेकार हवा सुटते. ते बघा तिकडे बघा सर्व ते कागद वगैरे उडायला चालू झाले. अर्णव भिज भिजतोय. अर्णव प- पहिल्या पावसात आंघोळ करायला आलाय बाहेर. गोलू पण गोलू पण ताई ताई पण जात आहे पहिल्या पावसात आंघोळ करायला.
मी पण
ताई मातीचा सुगंध भारी येत आहे ना,
छान, एकदम मस्त ओरिजिनल.
मातीचा सुगंध जबरदस्त सुटलाय. हा ही पहिल्या पावसातली मजा असते. अरे अर्णवने साबण पण आणलं. हा फुल तयार इथंच.
अरे खाली पावली खाली उभा राहा, पावली खाली उभा राहा.
मंडळी आता ना आईने दिवे आणलेत. लाईट गेल्या ना आतमध्ये, तर दिव्यामध्ये तेल भरताय. बघता एन वक्तला सगळा बघायला लागतो. दिव्यात तेल पण नव्हतं ना आई,
तेल पण नाही काय.
तेल पण नाही काय नाही. आता दिव्यामध्ये तेल भरताय. रॉकेल आहे हा. हे भरून घेत आहे.
बस किती झालाय का
हाय बरं, अर्धी झालं वाटतं, वरती आहे.
भया, एवढी हवा सुटली तर काय भीतीच वाटत.
हवा लय सुटलंय ना. हा
हो, हवा सुटलेली ह्या बघ रॉकेलच पडला.
आणि गडगडताय बघ. अरे जास्त होतला म्हणून मला बघ नाही किती फुल भरला वाटतं. हम्म आता आम्ही वटीवरती जाऊत आणि एकदम जबरदस्त हवा सुटले. बघताय हा बाय पाऊस बघ जोर जोरात, पाऊस बघ जोर जोरात यायला लागला.
पाऊस हा, पाऊस भरपूर यायला लागला.
हा बघा
चावल आहे.
कमीच होत नाही तर परत पडायचा.
कमीच नाही.
हम्म ठीक आहे. आमच्या घरात आहे ना चार्जिंगचे बल्ब आहे, त्याच्यामुळे थोडासा उजेड आहे. एक हॉलमध्ये आहे, इकडे आजोबा बसलेत, आणि दुसरा एक किचनमध्ये आहे. इकडे मध्ये अंधारच असतो, तर इथे दिवा लावा मी एक. इकडे बघताय एक किचनमध्ये आई मला वाटतं आता जेवणाची तयारी चालू करते. इकडे तनू शेकोटी घेते बघा, आताच भिजायला गेलेली पावसात शेकोटी आहे. मग काय जेवणाची तयारी?
जेवणाची तयारी करते आता आणि काढू केलाय तर काही समजत नाही. दिवा दिवा पण नाही राहत आहे हव्याने.
दिवा पेटवायला आणला इकडे. इकडे निधी पण आहे. निधी
हा, हव्याने दिवा राहत पण नाही आहे.
पेटवलास?
चला हे तुला पाणी घेतो आंघोळीला घे ना, तायसात चल लवकर. ही आता दिवा कर करते आणि काय सुचत नाही.
मग काय सुरुवात करतेस की नाही जेवणाची, की नंतर करणार आज? हो ते तर आहे, लाईट गेला की सुद्धा एक तर अंधार, अजून त्याच्यामध्ये सर्व गोंधळ.
हा,
आता इकडे पाणी बैलावर ठेवलंय, तापत ठेवलेलं आहे आंघोळ करण्यासाठी. हे बघा लाईटनिंग पण व्हायला चालू झालं आहे बघा, पुढं गडगडतंय आतमध्ये, ढगांचा गडगडाट ऐकायला येतोय आणि पूर्ण आमच्या गावात अंधार झालाय. हा बघा अजून तरी पण काळोख नाही झालाय, थोडा हलका हलका काळोख व्हायला चालू झालाय आणि पाऊस मुसळधार, त्याच्यामध्ये वीज कडकडते अजून. तर मंडळी आता ना आई जेवण बनवायला चालू करते. इकडे बघताय आता इकडे साईडला दिवा लावलाय. मी कसं आता कॅमेऱ्याची लाईट मारली त्यामुळे इथे उजेड येतोय, नाही तर पूर्ण अंधार आहे. चुलीच्या इथे आम्ही बसलोय, किचनच्या इथे जाऊन. आई आज काय मग बनवते?
कोबीची भाजी बनवते.
कोबीची भाजी आहे आज, कोबीची भाजी आहे आमच्या इकडे स्पेशल.
हा,
आई आता ना पूर्ण कटिंग वगैरे करून घेते, सर्व बारीक करते कोबी. आणि दुसरा काय बनवणार आहेस मग? कोबीची भाजी आणि
कोबीची भाजी आणि वालाची भाजी आमटी.
वालाची आमटी, कडवायचं ना?
डालबी आपण बोलतो ना.
हा डालबी डालबी, कोबीची भाजी आणि डालबी आमच्याकडे आज स्पेशल, आणि भाकरी तांदळाची. तर मंडळी आज दुसरा दिवस आहे. काल रात्री एकदम जोरजोरात पाऊस पडत होता, वारा पण चालू होता आणि काळोखातच आमचं जेवण वगैरे झालं आणि जवळपास ना अकरा साडे अकराच्या दरम्यान सर्व शांत झालं. वारा हळूहळू सुटत होता पण पाऊस थांबला होता. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आज क्लायमेट असा झाला आहे ना की तुम्हाला वाटणार पण नाही की काल पाऊस पडला होता तो. तर बघा आजचा क्लायमेट बघा कसला भारी झालाय, पूर्ण ऊन पडलंय, वरती हलके हलके ढग दिसतायत बघा. आणि आता सकाळचे वाजतायत नऊ. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं की काल अचानक पाऊस पडायला चालू झालं होतं आणि वारा सुटत होता, गावचं थोडंफार व्ह्यू दाखवलं. तर कशी वाटली आजची व्हिडिओ ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.